तर नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता आम्ही रानामध्ये आलेले आहे. तर बघू शकता अशी मका. तर ही आहे आमचं शेत, तिकडं आहे केळी, इथं आहे मका. तर ही आहे आंब्याची झाडं. तर इथं आहे रामफळाचं झाड, ही आहे नारळाचं झाड. तर बघू शकता एवढा ऊस झाला. तर नारळ अशी लागलेली आहेत बारकी. इथं आहे आंब्याचं झाड. तर इथं मोर बसतात खूप झाडावर, आता काय नाहीत. काय करतो रोहन? तर इथं पा टी खुलली. आम्ही आता मोटर चालू करणार आहे. दाऱ्यावर पाणी लावलं उसावर आणि आता घरी चाललो आहे. तर ही ही झाड कशाचं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता अशी फुलं मस्त मस्त आल्यात. <laughs> इथं पण एक झाड आहे, तर फुलं आणलंय. <laughs> तर बघू शकता इथं टीक खुलली, इथं दाऱ्या पाणी लावलंय. आता मोटर चालू करणार आहे मी जाऊन हिरीवर. तर चला आता मोटर चालू करणार आहे. उसावर पाणी ही लावलं. आता आधी मोटर चालू करता येत नाही, कारण की इथं टी खोलावं लागते, नंतर करावं लागते मोटर चालू. त्याच्यामुळे आधी टी खोलली, मग आता मोटर चालू करायला चालली. तर आज आहे रविवार, तर रोहनला पण आणलाय रानात. रोहन रानामध्ये यायलाच नको म्हणतो. तर बघू शकता इथं गवत किती झालंय. काय गुरं ही जास्त नाही नसल्यामुळं काय नेत नाही आम्ही गवत. तर बघू शकता इतकं गवत झालंय, बांधाने झालंय. आणि ऊस पण आता तोडायला आलाय. तर चला ऊस तोडल्याच्या नंतर सगळं बांधी स्वच्छ करायचा, गवत काढायचं. आता काय काढणार नाही. आता शेवटचं पाणी ऊसाला द्यायचं आणि मग तोड येणार. तर आमचं रान ही कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण मोटर चालू करू. तर बघा इथलं टी लावली, तर घरी जाणारा पाईप आहे ही. तर याला काढून ठेवलं साईडला आणि इथं टी दाबली. तर चला आता मी हिकडचा ऊस बघू शकता असा आलाय.
इकडं असं मोकळं रान आहे. तर चला आता मोटरकडं चालली मी, खिरीकडं मोटर चालू करण्यासाठी. तर खूप गवत पण झालंय. तर बघू शकता असं गिनी गोल आहे इथं. गिनी गोलमध्ये पण गवत झालंय. औषध मारलं नसल्यामुळं इतकं गवत झालंय. तर ही गिनी गोल पण मोडून टाकायचं ऊस तुटल्याच्या नंतर आणि दुसरं मस्तपैकी लावायचं. तर असा झालाय ऊस इरी पसला. तर बघू शकता विहिरीपाशी आली मी. तर उघड. तर रोहनला लावलाय उघडायला. तर इथं ऑटो आहे, ऑटो पण चालू करायचं. तर कुलूप लावून टाकतो परत आम्ही. तर इरीच्या करणी पण गवत झालंय खूप. ऊन झालेलं आहे खूप. तर बघू शकता विहिरीत एवढं पाणी झालंय, स्वच्छ झालंय. खूप खराब पाणी होतं, नाही दिसत. मासा बसलाय तिथं, काय दिस दिसते ओलीस लय नाही दिसत, इथं बसलाय. तर बघू शकता खूप ऊन पण झालेलं आहे. पण रानातलं काम करायचं म्हणल्यावर यावंच लागतं रानात. तर बघू शकता कुठं आहे मासा, बारकी बारकी पिल्लं आहे. तर आजचा व्हिडिओ तर चला आता आम्ही घरी चाललो. पानं पाडलं का? तर ह्याचा हँडेल मोडलाय तर ह्याला सायकल ठेवायचं मोडून टाकलं त्याने. जाऊ का पुढं? तर बघू शकता किती अडचण आहे रानात जायला यायला. तर इथं आहे बोरी. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट नक्की सांगा. बाबा आम्ही शिर्डीचा खाते. होय.
हा.
सोलापूरला वाटले ग.
जी जी येते का त्यांना खूप.
हम्म. बाय करा, बाय बाय. आमच्या मामाला लाईक सबस्क्राईब नक्की करा, फॉलो करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.